वंदना वसंत पाटील, राहणार सरवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. ओव्या गाऊनी सुरात दास जणीच्या घरात, ओव्या गाऊनी सुरात दास जणीच्या घरात, दळण दळितो सख्या श्रीहरी, दळण दळितो सख्या श्रीहरी, आळ चोरीचा चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. आगा पांडुरंगा तू केलास कावा, आगा पांडुरंगा तू केलास कावा, अलंकार विसरून गेलास देवा, अलंकार विसरून गेलास देवा. वाकनेली तू अंगावरी, वाकनेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. आगा पांडुरंगा तू माझ्या मुळाव, आगा पांडुरंगा तू माझ्या मुळाव, ज्याने त्याने पुजाराने नेले सुळावर, ज्याने त्याने पुजाराने नेले सुळावर. कुठं गेली तुझी जादूगिरी, कुठं गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपा दासजनीचा तू माये बाप, दासजनीचा तू माये बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान ऐकून ती जना येती वाणी, सोपान ऐकून ती जना येती वाणी, देवान त्या सुळाचे केले पाणी पाणी, देवान त्या सुळाचे केले पाणी पाणी. कशी केलीस तू किमया करी, कशी केलीस तू किमया करी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.